जगद्गुरू द्वाराचार्य डॉक्टर रामकृष्णदास महाराज लहवितकर. खरं तर आम्ही संतवीर रामदास बाबा मनसुख, अध्यक्ष वारकरी महामंडळ आणि संस्थापक अध्यक्ष यांचे अनुवर्ती आहोत, सैनिक आहोत. जवळजवळ बाबांचा मला 50 वर्ष सहवास लाभला आणि पंढरपूर देवस्थान, सासवड, त्र्यंबक, देहू, आळंदी सर्व देवस्थानामध्ये चांगल्या रीतीनं विस्ताराची विकासाची कामं व्हावीत, योग्य रीतीनं संस्थांचा कारभार चालावा म्हणून बाबांनी आयुष्यभर प्रयत्न केले. वारकरी महामंडळाच्या कामाचा आवाका फार मोठा आहे, त्याच्याकरता एक संशोधन ग्रंथ मला लिहावा लागेल इतका मला त्याच्यातली माहिती आहे. आज अनेक प्रश्न आहेत त्यांच्या आयुष्याचे आणि त्यांच्या अत्यंत जवळचा मी कार्यकर्ता आणि आज आमच्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या या विस्तार विकास कामाला देखील त्यांनी मोठे आशीर्वाद दिलेले आहेत. तेव्हा मला आज या निमित्तानं बाबांच्या पवित्र स्मृतीला अभिवंदन करतो मी. खरं तर बाबांनी ज्ञानमंदिर या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था सुरू केली आणि त्या संस्थेचं उद्घाटन प्रातस्मरणीय गुरुदेव मामासाहेब दांडेकरांनी केले. त्या संस्थेतून परिव्राजकाचार्य मोहनानंद गिरीजी महाराज, पूर्वाश्रमीचे मुरलीधर महाराज लोणकर, माधव महाराज घुले, तुकाराम शास्त्री महामुनी, ज्ञानेश्वर खिल्लारी, गंगाराम महाराज दुबे असे अनेक दिग्गज, शंकरबा बोडके असे अनेक कीर्तनकार त्यांनी त्या ठिकाणी घडवलेले. तेव्हा त्या संस्थेला 75 वर्ष झाली. वाईट एवढंच वाटतं की बाबांनी स्थापन केलेली संस्था बाबांच्या नंतर मात्र कार्यान्वित होऊ शकली नाही. आज ती त्या संस्थेची परिस्थिती काही म्हणावा अशी चांगली नाही. आमच्या अपेक्षा होती की आळंदी सारखंच तिथे शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं, पण त्याकरता पुढच्या पिढीनं प्रयत्न करावेत आणि बाबांनी सुरू केलेले हे कार्य पुढे त्यांचं होत राहावं. मी कैलास महाराजांना देखील अनेक वेळेला बोललो आणि ठीक आहे, काय अडचणी आज त्यांचे पुतणे आमचे भगवान महाराज मनसुख त्यांच्या मनामध्ये बाबांचं कार्य पुढे यावं असं वाटतं. आनंदाची बाब आहे, ते त्यांनी चालवावं. आज आपल्या या उत्सवाकरता त्यांनी भेट दिली म्हणजे प्रत्यक्षपणे रामदास बाबांनीच मला भेट दिली असं मी मानतो आणि त्यांना धन्यवाद.